ही काय साधी सुधी भिकारी नाही बरं का, बरं का, ही काय साधी सुधी भिकारी नाही. कारण मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं की नाही बरं का अर्जुन महाराज, मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं की नाही आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मला पाहायला आले ते. बघा मग मावशी, हो, <clears throat> Modi साहेब मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, मोदी साहेब थोडंसं विकू द्या. नरेंद्र मोदी साहेब मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले,
मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे 125 करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है.
म्हटलं मोदी साहेब हो, तुमच्यासोबत लगीन नाही बाई जमायचं, मी सुनील सरांना अनिल सरांना शब्द दिलाय. हो. मोदी साहेब गेले, त्याच्यानंतर मला पहिला शरद पवार साहेब आले. पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, पवार साहेब आवाज आवडला तर मोठ्याने टाळ्या वाजवायचं, कारण त्याच्या पुढचा आवाज टाळ्याशिवाय निघत नाही. पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, थोडं ट्रबल द्या. येतो येतोय. पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते, ती काय साधा सुद्धा आवाज आहे निघायला. पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, तयारी तयारी चालू थांबा. हसलं की रिवर्स गिअर पडतोय. पवार साहेब मला म्हटले,
आज या ठिकाणी इथे जमलेले माझे सर्व कार्यकर्ते तसेच पाटीलवाडी ग्रामस्थ सर्व या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु काही काही बांद्राच्या पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो.
आज या ठिकाणी मला देखील असं मला असं वाटतं, माझ्या सुद्धा पाठीमागे या भिकारी बाईचा हात असावा, अशी या भिकारी बाईला या ठिकाणी विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.
पवार साहेब गेले, त्याच्यानंतर मला पाहिला दादा कोंडके आले. दादा कोंडके आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, दादा कोंडके माझ्याकडे बघून त्यांच्या मावशीला म्हणले, दादा कोंडके,
ए मावले, अगं मावले मावले मावले, अगं आपल्या गावामध्ये काय देखणी भिकारी बाई आली. ए मावले, त्या मायला मी त्या बाईसोबत लग्न करू म्हणतोय. त्या बाईला राणी पडून नाही राणी, तिला माझ्या पिक्चर मध्ये रोल दे रोल माझी बॉम्बला.
म्हणलं दादा दादा हो तुमच्यासोबत लगीन नाही बा जमायचं, कारण तुमचं नावच काय दादा. आपलं लग्न झाल्यानंतर मी तुम्हाला काय म्हणायचं, दादा इकडे या, दादा तिकडे जावा. त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधनला या, राखी बांधते, विषय क्लोज. दादा कोंडके गेले, त्याच्यानंतर मला पाहायला <clears throat> राजकुमार आले. राजकुमार हा जाने जुन्या पिक्चरमधलं राजकुमार आलं आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, <clears throat>
जानी
थोडा विको,
ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, जानी बंदा डरता है तो गोविंद भारुडकार से. जानी हम तुमसे शादी करेंगे, जरूर करेंगे, वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, वो सिस्टम भी हमारी होगी. और जानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगे.
म्हणलं म्हातारं काय बिघडलं बिघडलं का काय? हो. जानी गेलं, त्याच्यानंतर मला पाहिला निळू फुले आली. निळू फुलं आली आणि माझ्याकडे बघून मला म्हटलं, बाई मी पुढचं काय म्हणलंय का? माझं फर्स्ट गिअर चाललं होतं आणि तुम्ही डायरेक्ट सेकंड टाकलं. निळू फुलं म्हटले, बाई वाडेवर या. मी म्हणलं मुडदा राहतो भाड्याच्या घरात आणि मला वाड्यावर बोलवतो. मी म्हणलं नाही जमायचं. त्यानंतर सगळं गेले, मला पाहिलं जॉनी लिव्हर आलं. जॉनी लिव्हर <clears throat> नेहमीच्या घाई गडबडीमध्ये मला मला म्हटले माझ्याकडे बघून,
बाबा बाबा बाबा, अरे कैसे औरत है तू, अरे कैसे दिखती तू, मेरे साथ शादी कर, हमारे छोटे छोटे बच्चे होंगे, मेरा बड़ा राजू बैठता दुकान के बाजू, खाता काजू, बाबा बाबा बाबा.
मी म्हणलं हे जरा लयच गडबडीत दिसतोय, याच्याशी आपलं टिकणार नाही. थेट नाही सांगितलं. सगळे गेले आणि शेवटी मला पाहिलं नाना पाटेकर आले की आपले नाना पाटेकर क्रांतीवीर, <clears throat> नाना पाटेकर क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये माझ्याकडे आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, एवढंच म्हणले, अच्छा है, एवढंच म्हणले. अमरीश पुरी पण त्याच्यानंतर मला पाहिलं अमरीश पुरी पण आले ते बरं का, बेस द्या. अमरीश पुरी माझ्याकडे बघू पाहिले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले,
ओए रज्जो, मेरे साथ शादी कर. इतनी सारी ऑडियंस देख के तो मैं सिर्फ इतना ही कहूंगा, मोगैम्बो खुश हुआ. <laughs>
सर्व शेवटी मग सलमान खानला कुठं दम निघते, सलमान खानला कुठं दम. सलमान खान आला की मला म्हणलं, हे बघ आपण दोघं लग्न करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान, माझ्या आईनं सांगितलंय कुठं बी हिंड पण कोणाला होय म्हणू नको, लग्न करेल तर तुझ्याशीच करेल. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या आई तुझ्या वयाचा विचार कर, अरे तू माझ्या आजीला पाहायला आलतास आणखीन तसंच. तो म्हणला बघ आता करेल तर तुझ्याशीच करीन, नाही तर तसंच राहील. मी म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच हिंड तुझ्या शर्ट काढून. त्याला नाही मेळ खाऊ दिला. पण तुम्ही काळजी करू नका बरं का, तुम्ही काळजी करू नका, तुमचाच नंबर आहे. तुम्हाला नाही नाराज करायचं, थोडं का होईना तुमच्यासोबत लग्न करूनच जाते. अहे.